नमस्कार, मी राहुल रोकडे, अतिरिक्त आयुक्त, महानगरपालिका. अ, तीन दिवसापूर्वी महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने अ, बोगस नियु महापालिकेमध्ये बोगस नियुक्तीपत्र दिल्याबद्दल सम संशयित असणारे श्री पुजारी यांच्या विरोधात अ, आणि संशयित यांच्या विरोधात अ, महापालिका प्रशासनाच्या वतीने सांगली शहर पोलीस स्टेशन येथे रितसर गुन्हा दाखल केलेला आहे. त्या संशयित असणाऱ्या आरोपीने अ, या महापालिकेच्या मा- काही अधिकाऱ्यांची नावं घेऊन त्यांच्या संगनमताने हे कृत्य केल्याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्या अनुषंगाने सर्व नागरिकांना आणि सर्व अ, जनतेला मी सा- सांगू इच्छितो की असा कोणताही संगनमताचा प्रकार माझ्याकडून अथवा माझे सहकारी अ, पृथ्वीराज चव्हाण, शहर अभियंता यांच्याकडून कुठेही झालेला नाही. लोकांनी कोणत्याही आमिषाला असे बळी पडू नये. हा पूर्णतः खोटा अ- असा आरोप आहे. याविरोधात सत्यता पडताळून त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई देखील केली जाणार आहे, जी अ, त्या संबंधित केली जाणार आहे. आणि अ, स महापालिका प्रशासनाच्या वतीनं सर्व नागरिकांनी आवाहन करतो की असं महापालिकेमध्ये नोकरी लावतो किंवा नियुक्तीपत्र देतो म्हणून असं कोणी आपल्यास आमिष दाखवत असेल तर या आमिषाला बळी पडू नका. महापालिकेची जेव्हा केव्हा भरती निघेल मानधनी अथवा कायम पदाची, तर रितसर त्याची वर्तमानपत्रामध्ये जाहिरात दिली जाते, सम- महापालिकेच्या वेबसाईटवर त्याची जाहीर प्रसिद्धी दिली जाते आणि संबंधितांचे अर्ज मागून नंतरच ही अशी निवड प्रक्रिया केली जात असते. त्यामुळे कोणतेही कोणीही अशा आमिषाला बळी पडू नका आणि असा जो का- काल सोशल मीडियाला जो व्हिडिओ झालेला आहे त्या व्हिडिओचा पूर्णपणे मी खंडन करतो.